Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक इनार जगताप, तुम्ही पाहताय chavadinews.com. Purandar तालुक्यासह संपूर्ण पुणे जिल्ह्याला हादरवून सोडणाऱ्या सासवड गोळीबार प्रकरणामध्ये मोठी अपडेट समोर आली आहे. सासवड गोळीबार प्रकरणातील आणखी 3 आरोपींना सासवड पोलिसांनी अटक केली आहे. याबाबतीत सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व या गुन्ह्याचे तपास अधिकारी ऋषिकेश अधिकारी यांनी दिलेल्या माहितीनुसार सासवड गोळीबार प्रकरणातील आणखी 3 आरोपींना काल रात्री पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास सासवड पोलिसांनी धडक कारवाई करत अटक केलेली आहे. सासवड पोलिसांची ही अतिशय कौतुकास्पद कामगिरी मानली जात आहे, कारण गोळीबारानंतर अवघ्या 24 तासांमध्येच सुरुवातीला 2 आरोपींना अटक करण्यात आली होती आणि अवघ्या 2च दिवसांमध्ये सासवड पोलिसांनी या प्रकरणातील आणखी 3 आरोपींना अटक केलेली आहे. काल रात्री अटक केलेल्या 3 आरोपींमध्ये 2 हल्लेखोरांचा समावेश असून आणखी 3 आरोपी फरार असल्याचंही पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी सांगितले आहे. काल रात्री 2 वाजण्याच्या सुमारास अटक केलेल्या या 3 आरोपींची नावं प्रताप संभाजी जगताप वय 39 वर्ष राहणार मांडकी तालुका पुरंदर जिल्हा पुणे, सुमित कमलाकर वाघमारे वय 19 वर्ष राहणार उंड्री तालुका हवेली जिल्हा पुणे व तिसरा जो आरोपी आहे तो आहे सुजल तमन्ना आंबेकर वय 20 वर्ष राहणार चंदननगर खराडी पुणे. या 3 आरोपींना काल रात्री सासवड पोलिसांनी या आरोपींचा पाठलाग केलेला आहे. या आरोपींच्या मागावरती सासवड आणि बरोबर या आरोपींचा शोध सासवड पोलिसांनी घेतलेला आहे आणि या गुन्ह्यातील 3 आरोपींना काल रात्री अटक केलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यातील सुमित वाघमारे व सुजल आंबेकर हे 2 हल्लेखोर आहेत व आणखी 3 हल्लेखोर फरार असून त्यांचा सासवड पोलिसांकडून तपास सुरू आहे. सासवड गोळीबार प्रकरणाचा सासवड पोलिसांकडून अगदी कसोशीने तपास चालू असल्याचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी चावडी न्यूजशी बोलताना सांगितलं आहे. अवघ्या 2च दिवसांमध्ये सासवड पोलिसांनी या गुन्ह्यातील एकूण 5 आरोपींना अटक केलेली आहे. हे जे 5 आरोपी अटक केलेले आहे यामध्ये अजय संभाजी जगताप वय 42 वर्ष राहणार जेजुरी तालुका पुरंदर जिल्हा पुणे, प्रताप संभाजी जगताप वय 39 वर्ष राहणार मांडकी तालुका पुरंदर जिल्हा पुणे, दंड संभाजी जगताप वय 35 वर्ष राहणार जुनी सांगवी, सुमित कमलाकर वाघमारे वय 19 वर्ष राहणार उंड्री तालुका हवेली जिल्हा पुणे, सुजल तमन्ना आंबेकर वय 20 वर्ष राहणार चंदननगर खराडी पुणे अशी आत्तापर्यंत या गुन्ह्यामध्ये अटक केलेल्या 5 आरोपींची नावे आहेत. या गुन्ह्यातील आरोपी जे 3 फरार आहेत ते देखील लवकरच अटक सर्व आरोपींना केली जाईल असं पोलीस निरीक्षक व या गुन्ह्याचे तपास अधिकारी ऋषिकेश अधिकारी यांनी सांगितलं आहे. सासवड पोलिसांचे नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात कौतुक होताना दिसत आहे, कारण सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी हे अतिशय जलद गतीने कारवाई करत असून या गुन्ह्याचा कसोशीने तपास त्यांच्याकडून चालू आहे. त्यामुळे नागरिकांकडून सासवड पोलिसांचं व विशेषतः सासवडचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांचं नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात कौतुक देखील केलं जात आहे. सासवड न्यायालयामध्ये या आरोपींना आता हजर केलं जाणार आहे. सासवड न्यायालयाकडून या आरोपींना पोलीस कोठडी दिली जाते, न्यायालयीन कोठडी दिली जाते की येरवडा कारागृहामध्ये या आरोपींना पाठवलं जाते, या बाबतीत नेमके काय अपडेट हाती येणार आहेत ते आम्ही देखील तुम्हाला पोहोचवणार आहोत. अशाच पद्धतीच्या ताज्या बातम्या व घडामोडी जाणून घेण्यासाठी चावडी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.